एखाद्या महाराजानं कीर्तन केलं, महाराज निघून गेल्यावर कमीत कमी आठ दिवस चर्चा आहे. भले चांगली करा वाईट करा, पण चर्चा. आम्ही तर परके हो, आम्ही परत पुढच्या वर्षी तुमच्या प्रे तुमच्या मनात आमच्याबद्दल प्रेम आलं तर आम्ही आहे, नाही तर दहा दहा वर्ष नाही. पण मुलं तुमची आहेत. तुम्ही पंधरा काय पन्नास पन्नास हजाराचे मोबाईल प्रत्येक पालकांना आपल्या पोरांना दिलेत. किती पालक आहेत आठवड्यातून एकदा चेक करतात मोबाईल? काही सवयी जर आपण स्वतःच लावून घेत नाही, मुलांना बोलण्याचा अधिकार आपल्याला राहत नाही. पालक म्हणून आपण घडणं, कारण आता शाळासुद्धा तेवढ्या बरोबर राहिल्या. आता ज्याचं पन्नास पन्नास हजार पतपिढीचं कर्ज आहे, कशासाठी? पप्याच्या छोट्या शिशूला ॲडमिशन घ्यायला तीस हजार शाळेचे आणि पंधरा हजार बसचे. आणि त्यातले पन्नास टक्के पालक असे शेजारच्यानं घातलं म्हणून बायको ऐकत नाही म्हणून तो बिचारा ओरडू ओरडू सांगतोय, बाबा मराठी शाळा चांगली आहे, आपण मराठी शाळेत शिकलोय, त्याला मराठी शाळेत घालू. ती दोन दिवस फुगून बसली, फुटली नाही पण फुगून बसली. कारण त्यांच्यापेक्षा आपण मोठे दिसलो. मग पप्प्यानं पतपिढी काढली, त्या पतपिढीला दोन जामीनदार, ते जामीनदारही व्हायला कोणी तयार. या वर्षी जामीनदार तीन वर्षांनी लिलावात पुढे. लय अवघड आहे महाराज. बरं ज्यातून काढू ती पतपिढी जागेवर राहील का नाही याचाही भरोसा राहिला नाही आजच्या काळात. लय अवघड आहे. बरं आता खऱ्या अर्थानं बरं पप्प्याला इंग्लिश मिडियमला घातलं, मॅडमचं शिक्षण लय टाईट आहे. मला सांगा, शाळेतून बाईचा फोन आला ना झेडपीच्या, तर वाटतं मुलात काहीतरी बदल झा करायचा आहे किंवा काहीतरी तक्रार आहे. पण जर मिसचा फोन आला ना, मिस मिस, शंभर टक्के डोक्यात फीसच येते, फीस फीस. खरं आहे का खोटं आहे? बरं मराठी शाळेचा गेट उघडा आणि पोरांना बाहेर सोडा, ते पळतच निघत आहे, निघतंय का नाही? आणि फक्त तुम्ही इंग्लिश मिडियमचा गेट उघडा, आहिस्ते चलिये धीरे धीरे चलिये, त्याला मुळात चालायचं बळच दिवसभर राहत नाही. बरं नेट सेट उत्तीर्ण झालेले झेडपीचे सगळे शिक्षक आहेत आणि एकदा फक्त इथून पुढं आया ना न्या, तुम्ही बिचारे चांगले आहेत मला माहिती, तुमच्या डोक्यातच नाही तर कुठं ना इंग्लिश मिडियमचा, फक्त ह्या ऐकती नाही, ही फुगून बसण्यापेक्षा चला आपलं घेऊन. नाही तर नव्वद टक्के पालकांना डबल टेन्शन आहे, त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय कधी कधी पप्याची अवस्था बघून. ते आपला काळ आठवतात, आपला काळ काय होता आणि या बिचाऱ्या आपल्या लेकरावर काही वेळ आली मम्मामुळं. बरं मला सांगा, बरं हे इंग्लिश मिडियमचं फॅड आता सोपे सोपे प्रश्न आहेत, फक्त उत्तर द्या. झेडपी शाळेतले शिक्षक नेट सेट उत्तीर्ण झाल्याशिवाय झेडपीच्या कोणत्याही शिक्षकाला खऱ्या अर्थानं घेतलं जात नाही. आणि एकदा इंग्लिश मिडियमच्या वर्गात जा आणि संस्थेला एकच सांगा, तुमच्याकडे जेवढे शिक्षक आहेत फक्त त्यांच्या डिग्री आम्हाला द्या. पन्नास टक्के पंधरावी झालेले ग्रॅज्युएशनवाले आहेत, ते फक्त टाईट कपडे, वरून एक जाकीट.
आणि चार पाच फॅसिलिटी. बरं त्या कायच्या फॅसिलिटी आहेत? आमच्याकडं स्विमिंग आहे, स्विमिंग. हे टायर बांधून डबर पळतील. बरोबर आहे का चुकीचं आहे? मग आठवड्याचा मेनू कार्ड, सोमवारी ही भाजी, मंगळवारी ही भाजी. ते भाजी खावा का नाही त्या पोराला प्रश्न पडतो. ही आधीच तडतडी, ती भाजी करताना जेवढं काही अध्याय वाची ती सोपी आहेत ते. बरं ते खाऊन पोरगं सुधारलंय, दाखवा मला. मिडियमच्या शाळेतल्या मुलाचं ब्लड चेक करा आणि इंग्लिश मिडियमच्या करा. बरं पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्या वर्षाला चाललेत छोट्या शिशूपासून. काढा हिशोब, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहा, सात, आठ, नऊ, दहा, पण दहाच वर्ष धरू. पन्नास हजार रुपयाने किती झाले? पाच लाख रुपये. हे पाच लाख रुपये दरवर्षी त्याच्या नावावर तुम्ही डबलला टाका. पोराला खऱ्या अर्थानं तुम्ही मराठी शाळेत घालताय, पण तिथून आल्यानंतर अभ्यास घेतला गेला नाही. बरं C B S E pattern Marathi शाळेला आलंय की नाही? बरं मीचा फोन आला, मम्मी पप्पा बाईकवर, पॅरेंट मीटिंग, पॅरेंट पॅरेंट. आता हे पॅरेंट बघा, पॅरेंट हे दिवसभर आपला हा बरमुड्या हिंडाते. पॅरेंट पॅरेंट सोपा राहत नाही तो. पॅरेंट दिवसभर हिच्या काचाला कंटाळलेला पॅरेंट. बरं ती निघताना पहिलं सांगती, पप्याचा तिकडं पॅरेंट क्लास राहिला बाजूला, येताना नाश्ता करून यायचा आपल्याला. हा म्हटला जमणार नाही, तुम्हाला रोज बाहेरचं खाता. यांचे वे स्वप्न वेगळे. तुमच्या सगळ्यांना बरं कळलंय, फक्त आता गावासमोर नको म्हणून. बरं आता हे मिटिंगला गेले आणि ती मिस बोलायला लागली. मिस नावच किती गोड आहे, मिस. ती आठवली का आठवतं काय? एवढा शब्द तुमच्या डोक्यात राहणार आता. बरं तिथं गेल्यानंतर ती बोलत त्यातलं पन्नास टक्के तरी कळलंय का? बरं इथं किती पालक असे का पुढे येऊन बोला, पालक मिटिंगला बोलतील, आणि झेडपी शाळेत तोच उभा राहतो. शिदा एवढा कसा लागला, तांदूळ कसा नीट शिजवला नाही, शिक्षकांना शिकवता येत नाही, याचा घरी अभ्यास घ्यायचा पत्ता. बरं पालक मीटिंग इंग्लिश मिडियमला जातात, मराठी मिडियमला किती पालक जातात? मीटिंग किती वेळ चालू द्या, मीटिंगला किती पालक गेले तुम्ही शांत विचार करा. झेडपीच्या मीटिंगला आपण बाई सांगून सांगून थकली, म्हातारी झाली, पण आपण मीटिंगला जात जात हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती करतो, तिकडं पन्नास हजार जाण्यापेक्षा महाराज आज सकाळी मी आकडेवारी चेक करत होतो, मागच्या दोन महिन्यात मुंबईतल्या साठ मराठी शाळा बंद झाल्यात. पुणे जिल्ह्याची अवस्था काय, साडेतीन हजार महाराष्ट्रातल्या शाळा बंद झाल्यात मराठी शाळा. बरं मराठी शाळेंचा नियम असा आहे, शि विद्यार्थ्यांची संख्या जशी कमी होईल तशी शिक्षकांची संख्या कमी होत जाते.
आणि जर आपली मुलं इकडे इंग्लिश मिडियमला गेलेत, काय भवितव्य आहे त्यांचं? इथं बसलेल्या कोणत्याही पालकांनी भवितव्य सांगावं. जाऊ दे, आज दीड तास कीर्तन जास्त करू आपण. फक्त इंग्लिश मिडियमला गेला आणि पोरगा घडला, पण तुमच्याच गावातले कमीत कमी दोन कलेक्टर आणि दोन तहसीलदार जे गावातून मोठ्या पदावर गेलेत मराठी शाळेतले असतील. खरे का खोटं आहे? बरं, आपल्या शाळा जर जगल्या नाहीत, किती पालकांची अशी, आज तुमचे दोन वाटण्याचे पैसे झाले म्हणून तुम्ही पन्नास भरणार आहे, उद्या काय आहे? बरं, पतपेढ्या काढू काढू व्याजच भरायची का? ते दहा हजार कापून घेणार डिपॉझिट, त्या डिपॉझिटला नऊ टक्क्याने तुम्हाला व्याज देणार आणि त्या प प पाच दहा हजाराचे इकडं कर्जात तेरा टक्क्याने पैसे घेणार. सोपं गणित आहे ना. बरं मला सांगा, चौथीला गेल्यानंतर किंवा पाचवीला गेल्यानंतर मराठी मीडियम तुमचं काय एवढं प्रेम होतं येतं? चारच वर्षात आपली हवा जाती पैसे भरून, आणि पाचवीला त्याला ए फॉर ॲपलसुद्धा कळत कळत. आणि आता तुम्ही मराठी शाळेतली दोन चार मुलं उभी करा, तीस तीसपर्यंत पाडे तिसरीच्या आणि दुसरीच्या मुलांचे पाटे आहेत की नाही? बरं, एक कीर्तन केल्यावर माझं तिकडं ॲडमिशन होईल पोराचं. बोलायच्या आधी मी तसा पाहिजे. माझी दोन्ही पोरं मराठी शाळेत आहेत आणि भक्कम आहेत. ते येताना हसले ना, पोरं येताना जर हसले ना तर बाप म्हणून घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. आपण मुलांचे पालक आहोत, मालक नाही. आणि मालक होऊन आपण घडवायचा प्रयत्न करतोय, शोकांतिका आहे. पालक म्हणून मी जाणीवपूर्वक का बोलतोय तर लक्षात घ्या, जर इथं बसलेल्या प्रत्येक पालकांना पन्नास हजारातले फक्त दोनच हजार रुपये वर्षातून एका पालकांना काढा, जर तीनशे पट संख्या असेल किती पैसे जमा झाले? सहा लाख रुपये. त्याचा हिशोब पालकांक ठेवा, शाळेकडे नाही. आणि मग मुलांसाठी ॲक्टिव्हिटी, हां तो ड्रेस कोड, त्या ड्रेस कोडचं फॅड तुमच्या डोक्यात लई आहे, घ्या ना ड्रेस कोड. आठवड्यातून एक दिवस शाळेबरोबर मिटिंग घ्या, एक दिवस ड्रेस कोड बदला. मुलांच्या ॲक्टिव्हिटी, वेरूळ अजिंठा बंद करा, तिकडे जाऊनही बरीच प्रकरणं वाढायला लागली, म्हणून काही गावातल्या सहली बंद झाल्यात. मुलांना अजिंठा वेरूळ तुम्ही कधीही नेऊ शकता. मॅडमला सांगा तीन महिन्यातून एकदा पोलीस आयुक्तालय, पोलीस मुख्यालय, मंत्रालय अशा ठिकाणी सहली काढा. आपली मुलं घडणार नाहीत का? हात जोडून तुम्हाला महिला मंडळ कळकळीची विनंती आहे. बरं, इंग्लिश लक्षात घ्या, इंग्लिशच्या अगोदर मराठी येणं गरजेचं. बरं, इंग्रजी भाषा पहिलीच्या मॅडम जेवढ्या चांगल्या शिकवतात तेवढी इंग्लिश मिडियमला काय? तुम्ही एक दिवस जाऊन बघा तिथं काय होतंय. आपल्या शाळा जर आपण जगवल्या नाही, नुसता मराठी मराठीचा झेंडा घेऊन उपयोग नाही. मराठी शाळेत आपली पोरं घातली आणि हिच्यात जबाबदार कोण असतील? सगळे सरकारी अधिकारी आहेत. किती सरकारी अधिकाऱ्यांची पोरं मराठी शाळेत आहेत?
ज्यांना मराठी शाळेवरती भाषणं जोडायची त्याचंच पोरगं इंग्लिश मिडियमला. बरं, बोलल्यानंतर खऱ्या अर्थानं राग येतो, पण महाराज ज्या दिवशी या मराठी शाळा जातील ना, लक्षात ठेवा, त्या दिवशी आज सी बी एस सीच्या कोणत्याही पुस्तकात मातृदेव भव आणि पितृदेव भव शब्द दाखवा. उद्या जर तुमच्या पोरांनी, आता नगरला प्रकरण झालं, एवढे मोठे डॉक्टर होते, काय झालं? उद्या जर तुमची मुलंच तुमचा आधार बनणार नसतील, काठी बनणार नसतील, तर त्यांनी करोडोचं पॅकेज घेतलं, जवळ तुमच्या हातपाय चालू आहेत ना तवर तुम्हाला तुमच्या मुलांच्या शिक्षणावर गर्व आहे, पण तुमचे हातपाय थकले फक्त त्याच बापाला गर्व आहे ज्याचं पोरगं त्याला सांभाळतंय. आणि जर उद्याची तुमची मुलं नीट घडावी वाटत असेल, मराठी शाळेला जीवनदान द्या आणि पालक म्हणून त्या शाळेसाठी उभे राहा, तो स्वर्ग आहे. विठ्ठल. आणि जेव्हा अशी